नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रात सर्वात कमी वार्षिक फीस असलेले private M B B S college पाहणार आहोत. जर तुमचं महाराष्ट्रातील प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं तर कमीत कमी तुम्हाला वार्षिक किती फीस पे करावी लागेल त्या संदर्भाने आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच येणाऱ्या सर्व महत्त्वपूर्ण अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील वीस प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजचे वार्षिक फी स्ट्रक्चर पाहणार आहोत. यामध्ये सर्वात कमी फी स्ट्रक्चर कोणत्या कॉलेजचं आहे ती देखील आपण माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, सिरियल नंबर एकला एक कॉलेज आहे के जे सोमय्या मेडिकल कॉलेज मुंबई. या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे बारा लाख रुपये. यामध्ये तुम्ही या ठिकाणी ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी पाहू शकता. जर तुमची कॅटेगरी ओपन असेल व वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा जास्त असेल तर अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती बारा लाख रुपये पडेल. यामध्ये कॅटेगरीमधील जे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्या कॅटेगरीनुसार सवलत दिली जाते. प्रत्येक कॅटेगरीला किती सवलत मिळते या संदर्भाने जर तुम्हाला माहिती हवी असेल तर कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा. कॅटेगरीनुसार प्रायव्हेट एम बी बी एसमध्ये किती फीस असते त्या संदर्भाने आपण एक वेगळा व्हिडिओ तयार करू. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी तरणा मेडिकल कॉलेज पाहू शकता. या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे आठ लाख अठ्ठ्याण्णव हजार. त्यानंतर जर आपण खाली स्क्रोल केलं तर तुम्ही या ठिकाणी मायमर मेडिकल कॉलेज तळेगाव पुणे हे कॉलेज पाहू शकता. हे देखील एक private M B B S college आहे आणि या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे अकरा लाख तीस हजार रुपये. त्यापुढे जर आपण विचार केला तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता नाशिक जिल्ह्यामधील एक कॉलेज आहे. या कॉलेजचं वार्षिक फी स्ट्रक्चर अकरा लाख रुपये आहे. पुढे जर आपण A C P M medical college Dhule या कॉलेजचा विचार केला तर या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे आठ लाख अठ्ठावीस हजार रुपये प्रतिवर्ष. आतापर्यंत आपण पाच प्रायव्हेट मेडिकल कॉलेजचं वार्षिक फी स्ट्रक्चर पाहिलेलं आहे.
त्यानंतर जर आपण सिरियल नंबर सहाला पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता N K P Salve Institute of Medical Science Nagpur हे एक नागपूर जिल्ह्यातील private M B B S college आहे आणि या कॉलेजची जी वार्षिक फी आहे ती आहे तेरा लाख आठ हजार रुपये. ही जी फीस आहे ती ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांसाठी आहे, ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचं वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा जास्त आहे. जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत किंवा ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा कमी आहे त्यांना त्यांच्या कॅटेगरीनुसार या फीसमध्ये सवलत मिळत असते. त्यापुढे जर आपण अमरावती जिल्ह्याचा विचार केला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता doctor Panjabrao Deshmukh memorial medical college Amravati या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे दहा लाख पंचवीस हजार रुपये. त्यापुढे तुम्ही या ठिकाणी लातूर जिल्हा, अहमदनगर, पुणे तसेच जळगाव या जिल्ह्यांमधील कॉलेजचं वार्षिक फी स्ट्रक्चर पाहू शकता. या ठिकाणी सिरियल नंबर अकराला आपण पाहू शकतो doctor Ulhas Patil medical college Jalgaon हे एक प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे व या कॉलेजची जी ओपन कॅटेगरीची वार्षिक फीस आहे ती आहे सात लाख रुपये प्रतिवर्ष. यामध्ये जे विद्यार्थी कॅटेगरीमध्ये आहेत त्यांना त्यांच्या कॅटेगरीनुसार सवलत मिळून ही फीस आणखी कमी होऊ शकते. परंतु जर आपण प्लेन ओपन कॅटेगरीचा विचार केला की ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा जास्त आहे त्या विद्यार्थ्यांना सात लाख प्रतिवर्षपर्यंत या कॉलेजमध्ये फीस भरावी लागू शकते. त्यानंतर खाली आपण पाहू शकतो अश्विनी रुरल मेडिकल कॉलेज सोलापूर या कॉलेजची फीस आहे नऊ लाख शहाऐंशी हजार रुपये. त्यानंतर जालना या ठिकाणी एक प्रायव्हेट मेडिकल कॉलेज आहे, या कॉलेजची देखील फीस सात लाख एक्केचाळीस हजार रुपयाच्या जवळपास आहे. पुढे जर आपण S M B T medical कॉलेजचा विचार केला, हे नाशिक जिल्ह्यामधील private M B B S college आहे. या कॉलेजची फीस तुम्ही या ठिकाणी पाहू शकता बारा लाख बेचाळीस हजार रुपये प्रतिवर्ष आहे. त्यानंतर रत्नागिरीचा जर आपण विचार केला तर B K L Walawalkar medical college या कॉलेजचं जे फी स्ट्रक्चर आहे ते आहे दहा लाख एकोणसाठ हजार रुपये प्रतिवर्ष. त्यानंतर आता आपण जे काही रिमेनिंग चार प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेस आहेत त्या कॉलेजेसचं फी स्ट्रक्चर पाहणार आहोत. तर सिरियल नंबर सोळाला तुम्ही पाहू शकता Prakash institute of medical science Sangli या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे सात लाख त्रेसष्ट हजार रुपये. त्यानंतर S S P M medical college Sindhudurg या कॉलेजची फीस आहे साडेसात लाख रुपये प्रतिवर्ष. त्यानंतर रायगड जिल्ह्यातील doctor N Y Tasgaonkar institute of medical science या कॉलेजचा विचार केला तर या कॉलेजचं वार्षिक फी स्ट्रक्चर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सात लाख नव्वद हजार रुपये आहे.
व जर आपण Vedanta institute of medical science या कॉलेजचा विचार केला तर हे कॉलेज पालघर या ठिकाणी आहे आणि या कॉलेजचं जे वार्षिक फी स्ट्रक्चर आहे ते सतरा लाख तीन हजार रुपये प्रतिवर्ष आहे. Vedanta institute of medical science Palghar या कॉलेजमध्ये कोणत्याही कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळत नाही. या संदर्भाने डिटेलमध्ये माहिती मी तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यानंतर शेवटी जर आपण भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी मेडिकल कॉलेज पुणे या कॉलेजचा विचार केला तर या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे सात लाख रुपये प्रतिवर्ष. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये वीस प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसचे वार्षिक फी स्ट्रक्चर पाहिलेले आहे. यामध्ये सर्वात कमी fees Bharat Ratna Atal Bihari Vajpayee medical college Pune आणि डॉक्टर उल्हास पाटील मेडिकल कॉलेज जळगाव या कॉलेजेसची आहे. या कॉलेजेसची जी वार्षिक फीस आहे ती आहे सात लाख रुपये प्रतिवर्ष. ज्या विद्यार्थ्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न आठ लाख रुपयापेक्षा जास्त आहे त्या विद्यार्थ्यांसाठी. यामध्ये जे कॅटेगरीचे विद्यार्थी आहेत त्यांना त्यांच्या कॅटेगरीनुसार फीसमध्ये सवलत दिली जाते. तर अशा प्रकारे हे वीस प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसचे फी स्ट्रक्चर आहे. कॅटेगरीनुसार कोणत्या विद्यार्थ्यांना प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजेसमध्ये किती सवलत दिली जाते त्या संदर्भाने आपण लवकरच पुढील व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. या कॉलेजेसचे नीट दोन हजार चोवीसचे कट ऑफ काय राहिले ती देखील माहिती आपण येणाऱ्या व्हिडिओजमध्ये घेणार आहोत. त्यामुळे Balaji Educare सोबत कनेक्टेड राहा, जेणेकरून येणाऱ्या सर्व टाईम टू टाईम अपडेट व महत्त्वपूर्ण व्हिडिओज तुम्हाला मिळत राहतील. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.